चला, आज मी बनवणार आहे मस्तपैकी अशी कढी. तर बघा, हे घेतलं आहे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट, अर्धी वाटी बेसन पीठ, थोडे मेथीचे दाणे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण. दही आहे ना आपल्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना आपल्याला इथं आहे ना एक एक किंवा दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. आणि हे दही कशापासून बनवलेलं आहे मी ते पण तुम्हाला सांगते. आपण जे काही तूप काढलं होतं ना त्याचं ते आपण कसं पनीर बनवतो किंवा कढी बनवतो, तर ते ताक मी आहे ना मस्तपैकी त्याच्यामध्ये अजून थोडंसं दही टाकून दिलं, मुरण्यासाठी ठेवून दिलं होतं. त्याच्या मस्तपैकी पाणी पाणी काढून घेतलं आणि मस्तपैकी दही बनवून गेलं होतं. त्या दह्यापासून मी आता ही कढी बनवते. आता इथं टाकलं मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आधी, नंतर बेसनचं पीठ टाकलं आणि चांगलं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आहे ना मिक्स झालेलं आहे मस्तपैकी. आता आपल्याला गॅस पेटून मी इथं पातेली ठेवलेली आहे, राई टाकलं, जिरं टाकलं आणि आता मेथीचे दाणे टाकले, नंतर कढीपत्ता टाकला आणि लसूण आणि मिरच्या टाकल्या. तर आता हे चांगलं मिक्स करून आहे ना आपल्याला जे काही ताकमध्ये सर्व काही साहित्य आपण मिक्स केलेले आहे ना ते आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. बघा, झाली आपली इथं आता फक्त एकच उकडी येऊ द्यायची, कढी आपली तयार. त्यानंतर ना कांदा टमाट्याची चट चटणी बनवायची होती सोबत खाण्यासाठी. आधी तर बघा मी दोन भाकरी केल्या, बाकीजण भाकरी बाकीजण चपात्या खातात. तर मी ते ना मस्तपैकी असं दोन भाकरी झाल्या माझ्या, एक भाकर अजून तर परातीमध्येच पडलेली. आणि बघा नेल पॉलिश राशाने ना पाडून टाकली तर माझा हातच भरून गेला. ह्या बघा दोन भाकरी मस्तपैकी इथं आपल्या झालेल्या आहेत. आता इथं चपात्या करून घेते. ही बघा ही एक भाकर अजून शिजवायची बाकी आहे, ती भाकर शिजवून घेतली, नंतर चपात्या करून घेतल्या मी. तर यांना भाकर आवडत नाही, मग यांच्यासाठी चपात्या केल्या आणि आमच्यासाठी भाकरी केल्या. तर आता चपात्या पण झालेल्या आहे मस्तपैकी. आता चटणीसाठी आहे ना मी कांदे टमाटे मस्तपैकी असं कापून घेतलेले आहे. आता मी सोबत चटणी पण बनवणार आहे. तर चला, कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता भाकरी चपात्या असं डालकीमध्ये ठेवून दिल्या, वरून नरम राहण्यासाठी ताट झाकून दिला, म्हणजे नरमच राहतात भाकरी किंवा चपात्या. असं ताट झाकला की. आता राखूसाठी इथे आहे ना अंडे शिजत घातले आणि लगेचच हे पण पुसून घेतला मी किचन ओटा. चला भेटू पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. Bye bye.